नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला ह्या उजव्या साईडला काळ्या अक्षरात सबस्क्राईब नाव आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं खास कारण सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आणि आनंदाची पण एक गोष्ट आहे, ती सर्वांना मी या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू नका, हा व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी दोन हजार एकोणीस पासून पी एम किसान योजना लागू केली. यामध्ये सर्व शेतकरी वर्गाला दरवर्षीप्रमाणे सहा हजार रुपये देतात. त्याच अनुषंगाने अजूनही काही शेतकऱ्यांचे असे शेतकरी आहेत की त्या शेतकऱ्यांना अजूनही त्यांची नावनोंदणी झालेली नाही, काहीतरी त्रुटी आलेल्या आहेत, काहीतरी अडथळे निर्माण होत आहेत, काहींची लँड सीडिंग नाही आहे किंवा लँड रेकॉर्ड येस नाही आहे किंवा काहींचं आधार कार्ड बँक सीलिंग नाही आहे, के वाय सी केलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांचे हप्ते एकही अजून जमा झालेले नाही आहेत. ह्या सर्व बाबी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण हा पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला ही सर्व महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल. चला तर मित्रांनो, अशा सर्व शेतकऱ्यांना आतापर्यंतचे सर्व हप्ते त्यांच्या बँक अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. पण त्या अगोदर तुम्हाला आपलं पी एम किसान योजनेच्या वेबसाईटवर जाऊन आपली नोंदणी करावी लागेल आणि बँक अकाउंट, आधार कार्ड हे लिंक करावं लागेल, लँड सीडिंग ही पण लिंक करावं लागेल आणि लँड रेकॉर्ड आपलं येस करावं लागेल, आधार कार्ड आणि आपला मोबाईल नंबर लिंक करावा करावे लागेल, तरच आपली नोंदणी होईल. आणि नोंदणी झाल्याच्या नंतर जोपर्यंत जेवढे पण आतापर्यंत हप्ते आलेले आहेत तेवढे सर्व शेतकऱ्याच्या शेतकरी बंधूंना मिळून जाणार आहेत, असे एकदम स्पष्ट केलेलं आहे आपले भारताचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी. ही एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी ही सर्व शेतकरी वर्गासाठी आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या पी एम किसान योजनेच्या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करावी लागणार आहे आणि तुम्ही स्वतः पण आपल्या घरी पण करू शकता मोबाईलवरून, पण एवढे रिस्क घेण्यापेक्षा आपण डायरेक्ट आपल्या के वाय सी महा ई सेवा केंद्रावरती जाऊन आपण आपला नोंदणी करू शकता. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की जे पी एम किसान योजनेचे आतापर्यंत एकही शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नाही, तर त्या सर्व शेतकऱ्यांसाठी पी एम किसान योजनेची नवीन नोंदणी सुरू झालेली आहे. आपण पी एम किसान योजनेच्या वेबसाईटवर जाऊन आपण आपली नोंदणी करू शकता किंवा आपण आपण स्वतः महा ई सेवा केंद्रावर जाऊन आपला फॉर्म नोंदणी करू शकता. त्यासाठी आपले सातबारा उतारा, आधार कार्ड लिंक असलेल्या bank account, Aadhaar card, mobile number, land land seeding अशा सर्व चार पाच डॉक्युमेंट घेऊन आपण आपले के वाय सी आणि नोंदणी करून घ्यावी. आपल्या भारताचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी स्पष्ट केलेले आहे की आता नवीन नोंदणी होणार आहेत, सुरू झालेल्या आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत म्हणजे जेव्हापासून पी एम किसान योजना लागू झाली तेव्हापासूनचे एकही हप्ता एखाद्या शेतकऱ्याला भेटला नसेल, काही अडथळे निर्माण झालेले असतील, ज्या ज्या जसे की लँड सीडिंग असेल, बँक आधार कार्ड लिंक असेल, के वाय सी असेल, लँड रेकॉर्डचं येस नसेल, अशा काही अडथळे निर्माण झालेले असल्यामुळे काही शेतकऱ्यांचे एकही हप्ता मिळालेला नाही आहे. त्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. आपल्या भारताचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी स्पष्ट केलेलं आहे त्या एक दोन तीन दिवसापूर्वी संसदेमध्ये की ज्या शेतकऱ्यांना अजूनही एकही हप्ता मिळाला नाही पी एम किसान योजनेचा, अशा सर्व